नमस्कार, मी ज्योती, ज्योतिष फ्लेवरफुल किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवते आहे नारळी भात. तर नारळी भात बनवण्यासाठी इथे मी एक वाटी बासमती तांदूळ घेतला आहे आणि एक वाटी बासमती तांदळासाठी आपल्याला एक वाटी नारळाचा चव लागेल. तर नारळाचा चव काढण्यापूर्वी वरून नारळाची वरून काळा जो भाग असतो तो काढून टाकायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला चव काढायचं आहे. तर आपण अगोदर तांदूळ स्वच्छ धुवून घेऊया. तर तांदूळ 1, 2, 3 पाण्याने आपल्याला व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि अर्धा तास तुम्ही पाण्यात भिजत ठेवू शकता. कमीत कमी 20 मिनटं तरी तांदूळ भिजत ठेवायचं, म्हणजे आपला भात छान मोकळा सुटसुटीत होतो. तर मी 20 मिनटं तांदूळ छान भिजवून घेतला आहे. तर लगेच आता भात तयार करायला सुरुवात करूया. त्यासाठी एका कढईमध्ये मी एक चमचाभर तूप घातलं. तूप गरम झालं की याच्यामध्ये एक दालचिनीचा तुकडा, 2-3 हिरवे वेलची आणि लवंग घालायची. त्यानंतर आपला भिजवलेला आणि धुवून घेतलेला तांदूळ घालायचा. तर तांदूळ घातल्यानंतर तुपामध्ये आपल्याला मस्त छान परतून घ्यायचा आहे. तांदूळ परतला की याच्यामध्ये मी एक वाटी तांदूळ घेतला आहे, तर याच्यामध्ये 2 वाटी गरम पाणी घालायचं आणि आपल्याला याच्यावरती झाकण न ठेवता आणि हाय फ्लेमवरती तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. तांदळातलं पाणी थोडंसं राहिलं की याच्यावरती झाकण ठेवून छान वाफ काढायची 5 ते 10 मिनटं. 5 ते 10 मिनटानंतर तुम्ही बघू शकता एकदम छान मोकळा सुटसुटीत भात झाला आहे. तर याच्यामध्ये खडे मसाले जे गोड चवीचे असतात ना, तर तसं लवंग, दालचिनी आणि वेलची हेच घालायचे, दुसरे काळे मिरे वगैरे घालायचे नाहीत, त्यामुळे भाताला तिखटसर चव येते. तर भात काढून आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. त्यानंतर एका कढईमध्ये 2 चमचे तूप घातलं, त्याच्यावरती आपल्याला नारळाचा चव छान परतून घ्यायचा आहे. एक मिनिटभर नारळाचा चव छान परतून घ्यायचा आहे. नारळाच्या चवाच्या ऐवजी तुम्ही ओला नारळ खिसून पण घेऊ शकता, त्यामुळे सुद्धा भात खूप छान होतो. नारळाचा चव 1-2 मिनिट छान परतला की त्याच्यावरती ड्रायफ्रूट्स घालायचे आणि अर्धी वाटी साखर घालायची आणि आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. यावेळी गॅस एकदम मीडियम ठेवायचा आहे. साखर विरघळायच्या अगोदरच आपल्याला याच्यामध्ये आपण तयार करून घेतलेला भात घालायचा आहे, नाहीतर आपला भात असा खूप चिकट होईल, म्हणजे साखरेचा पाक झाल्यासारखं होईल. त्यामुळे साखर विरघळायच्या अगोदरच याच्यामध्ये तयार करून घेतलेला आपण भात घालून घ्यायचा आहे आणि एकदम मीडियम गॅसवरती आपल्याला फक्त याला मिक्स करून घ्यायचा आहे आणि गॅस बंद करायचा. तर जर तुम्ही गॅस चालू ठेवला तर मग साखर पूर्ण विरघळेल आणि त्याचा असं थोडासा पाक झाल्यासारखं होईल, त्यामुळे चिकट चिकट होईल. त्यामुळे भात नारळामध्ये मिक्स झाला की लगेच गॅस बंद करायचा. तर याच्यामध्ये मी थोडासा फूड कलर घातलेला आहे येलो. तर तुम्ही पांढराच तुम्हाला भात आवडत असेल तर ठेवू शकता, पण मला येलो असं भात छान वाटतो खायला, त्यामुळे मी थोडासा फूड कलर घातला, एकदम ऑप्शनल आहे. तर फूड कलर घातल्यानंतर एकदम छान मिक्स करून घ्यायचं. आता यावरती मी थोडेसे काजू तुपामध्ये परतून ते घालणार आहे वरून. आणि तयार झालेला आहे आपला नारळी पौर्णिमेचा मस्त असा नारळी भात. आज नारळी पौर्णिमा आहे, तुम्हीही नक्की करून बघा.